चला, आज एक लोकप्रिय कार्यसम्राट जाणू. पाथरी विधानसभेच्या नागरिकांची मूलभूत सुविधा व पाथरी शहराच्या विकास काम करणारे पाथरी शहराच्या नागरिकांचे लाडके तसेच नागरिकांसाठी काम केले. माजी आमदार साहेबांनी जे काम केले त्याचा पाथरी शहराच्या नागरिकांच्या वतीने कौतुक केले जाते. पाथरी शहराचा विकास कामे पुढे गेला, पण परभणी शहरात आजही विकास कामे दिसून येत नाही. रोड, नाले याचे काम परभणी शहरासाठी मागेच राहिले. पाथरी शहराला विकास कामे खूपच झाले. नेतृत्व नेते तसे पाहिजे जे पाथरी शहराला भेटले. बाबाजानी दुर्राणी यांची वेगळीच ओळख विकास कामांमुळे पाथरी शहरात माजी आमदार दुर्राणी साहेब बाहेरगावी गावाला गेले तर पाथरी शहराच्या नागरिकांची समस्या कोण बघतील असाही प्रश्न निर्माण होतो. पण बाबा दुर्राणी साहेब पाथरी शहरात नाही तर त्यांचे चिरंजीव माजी नगराध्यक्ष जुनेद भैया दुर्राणी हे नागरिकांची समस्या जाणून घेतील आणि त्यांच्या काम करून देतील. असं काम या दुर्राणी परिवाराच्या नागरिकांसाठी राहिलेलं आहे. माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्या वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. महाराष्ट्रात प्रसिद्ध लोकप्रिय माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्या पाथरी विधानसभात विकासासाठी मोठा संघर्ष केला. मागे पुढे न पाहता पाथरी विधानसभाच्या नागरिकांना मूलभूत सुविधा उपलब्ध करून दिली. सर्व समाजासाठी माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांनी अनेक कामे केली. पाथरी शहराच्या स्वतःच्या खर्चाने विकास कामे केले. गोरगरीब जनतांसाठी मूलभूत सुविधा उपलब्ध करून दिल्या. तसेच नाला, रोड, लाईट या कामासाठी स्वतःचे पैसे खर्च केले. माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्या एक असाही स्वभाव आहे. पाथरी शहरात सर्व समाजाला घेऊन चालणारा नेतृत्व कधीही पाथरी शहरात जातीवादी दंगल घडला नाही. यांच्या एकमेव कारण सर्व समाजाला मिळून प्रेमाने राहणे ही शिकवण व सर्व समाजाला घेऊन चालणारे नेते माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांनी कधीही पाथरी शहरात भेदभाव होऊ दिले नाही. धार्मिक काम बघितले तर साईबाबा मंदिर, राम मंदिर, मस्जिद यांसाठी खूप काम केले. सर्व समाजाला न्याय मिळवून दिला. असे अनेक काम माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांनी केले. पाथरी तालुक्यातील नागरिक, युवक बाबाजानी मित्र मंडळात प्रवेश मोठ्या संख्येने करत आहेत. यांचं कारण माजी आमदार दुर्राणी यांनी केलेले काम. नागरिकांसाठी माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्या वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. प्रतिनिधी परवेज शेख, Maharashtra news Samachar, Parbhani.